झाली बाई एकदाची तयारी, नाही तर संध्याकाळी सगळी गडबड गडबड गडबड.
मी तर ना तयारी करूनच आली आहे सगळी. परत गेल्यावरती मग जरा आराम केला की पूजा करते.
तेच बरं ग.
कारण
काय सायलीचं असतं नेहमीच माहितीच आहे मला. अगं काय होतं, दुपारची झोपून राहतात, जेवतात आणि आणि संध्याकाळी उठल्यावरती हो ग थांब ग ह्याच्यामध्ये वेळ काढतात. त्याच्यापेक्षा तयारी असली की एकदा चहा घ्या, कपडे बदला, हातपाय धुवा आणि पूजेला लागा.
पूजेला.
नाहीतर रटाळपणा करत बसतात सारखा.
आवरलं बाबा एकदा सगळं माझं. काय गाणी माझ्या काय पावत्या काढता तुम्ही? आवरलं की माझं पटकन सगळं. चला, बसलात काय तुम्ही? जायचंय ना आपल्याला?
जाऊया ना, आपण कुठल्या ज्वेलरकडे जायचंय सांग.
ज्वेलरकडे?
मग
कशाबद्दल? हे कधी ठरलं?
अगं आज लक्ष्मीपूजन होणार, बरोबर? उद्या पाडवा, तेवढंच जरा काहीतरी सोन्याचं बघूया ना.
बरोबर. बघूया बघूया.
मग
हा प्लॅन ठरवलाय ना? थांब जरा, बोलवते मी अनिल काकाला. अनिल काका, अनिल काका,
चार कोंबडी आहे ती.
कशाला हाक मारते मला उगीच?
प्लॅन ऐकलास का त्यांचा?
कुणाचा?
सोन्याच्या शॉपिंगला जायचंय.
कोण?
या दोघी जणी.
हे? सोन्याचा भाव माहितीये का तुम्हाला? 1.25 लाख रुपये झाले सोनं, 1.25 लाख.
मग काय झालं?
काय झालं?
अरे अनिल, 10,000 होतं तेव्हा पण महाग होतं, 50,000 होतं तेव्हा पण महाग होतं, आता 1.25 लाख झालंय.
हा. हा.
पगार पण तर तसेच वाढलेत.
हो का?
आता 1.25 लाख सोनं असेल तर 1.25 लाख लोकांचे पगार पण आहेत.
वा वा.
मग सोनं महाग झालं कधी?
हा.
ही गोष्ट खरी प्लॅन आहे.
मग माझं काहीही म्हणणं नाहीये.
तुमचं काय म्हणणं आहे? आवाज.
म्हटलं सोनं खरेदी करायचं म्हटल्यावर तू कसा तडतड तडतड करत येतोयस आणि काय बोलतोयस हे आम्हाला बघायचं होतं.
हा. अच्छा, म्हणजे माझी मस्करी.
तुझी मजा बघायची होती, नाही तर आम्हाला काय वेळ लागलाय आता सोनं खरेदी करायला?
हम्म, हम्म.
हा? सोनं घ्यायचं आणि ते ठेवायचं लॉकरमध्ये, त्या लॉकरचं भाडं भरायचं.
हा.
सांगितलं कोणी? त्याच्यापेक्षा आम्ही आपलं मस्तपैकी कपड्याचं शॉपिंग करू. शॉपिंग करणार हे मात्र नक्की.
बरोबर.
तुम्ही नाही सुधारणार. तुम्ही ना कायम काहीतरी येऊन याच्या खिशातून पैसे कसे ओरबाडता येतील. पाडवा असो नाही तर हा पहिला आडवा झाला पाहिजे, मग पाडवा.
पाडवा म्हणून तर असतो.
हा, आडवा नाही काय सुधरा यार तूच फक्त.
मग.
पाडवा, हॅपी पाडवा सगळ्यांना. तुम्ही हॅपी पाडवा.
हॅपी पाडवा.
हा, हा, हा.
नमस्कार.
नमस्कार.
हॅपी दिवाळी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
Cafe Laughter.
Cafe Laughter.